बनीले हल्दी लावाले याव सवासिनी, बनारज बंडाणी दाद्यानी हुंडा तो मोहित वैग्या बनीले देखी सनी. आया माय, मी एकलीच गळ्यात ताणी राहीन म्हणा ना तुम्ही पण. का पोरीसन तुमले लाजानी वाटतीस का? नाही तर ना तुम्ही गाणं तर म्हणा. हा डीजे मायो थै थै मोगऱ्या काय ते डीजे मग आपली जुनी संस्कृती बटा गाणं म्हणा पण मागे म्हणा गाणं. मायो काय वय चुकाय आले तेच काय माहिती. का यमुना अक्का आई भास्कर आपाने अंडीर देखील राहिनी ना. मायो किती निंबर तडप की भास्कर आपाने जरासा जीव पण मै नाही करस का जल्दी करी देऊ की काय काय चाळीस शिट्टी देखा तिनी असं काय शाय फिंदरी मा गळेन दडबडी काय बोलीन माणूस आते माय बापसले समजान पाहिजे बी. कोणता जामलाय आई राजा मी यावं तू बाई लगीनले पण आपण काय म्हणू आपला भाऊन लगीन आहे त्यांकडे देखील नाही येले मी का मग मना घर मांडेर देतात तर काही बिगडी जातं का? आता किती डच डच हुंडा दिला असे तीन तीन चार चार लाख रुपया मना घरीतला पैसा लागतात का? आपण म्हणू आपलं इथलं भरी भरी आपलीच भाऊनी अंडेर खाई येले तशी तिने मला विचार सुद्धा नाही बाई. तिला बहिणीसले माय असले भाऊ जायसले तोली राहिनी ती त्या संस्करी राहिनी मला चान कपडं सुद्धा विचार नाही तिने. आपण काय म्हणू जाग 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 नुसती सुनंदा ताई लाय आता ती कटोर मेहंदी ना मेहंदी तरी लायले साकू नावे ठेवती ना आत्याने मेहंदी सुद्धा लाईनी लगीन मा दुख लागणार आत्याला असं काय करतीस माय, चांगल्याला चांगलं भेटच नाही.